सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
Rashtrawadi Congress कार्यकर्ते व वरुड ग्रामस्थांच्या वतीने वरुड तालुका खटाव येथे दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना शोकसभेतून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी औंध गटाच्या नेत्या श्रीमंत गायत्रीदेवी पंत प्रतिनिधी यांच्यासह औंध जिल्हा परिषद गटातील उमेदवार तसेच कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिकार करता येत नाही, त्याच्यासाठी खांदा असणारा निष्ठावंत आणि शिकारी नामवंत असावा लागतो. आज या व्यासपीठावरती जी माणसं बसली आहेत त्याच्यामध्ये समाज कल्याण सभापती शिवाजीरावजी सर्वगोड साहेब आहेत. राणीसाहेबांनी अनेकांना सभापती, उपसभापती, पंचायत समितीचे सदस्य, जिल्हा परिषदेचे सदस्य केले. आज या गटामध्ये जिथं घराणेशाहीचा उल्लेख केला जातोय ना, तिथं राणीसाहेबांनी स्वतःच्या मुलींना नाही उभं केलं, सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्याच उमेदवारांना उभं केलंय. आणि जर या मातीसाठी महाराष्ट्राचा क्षत्रिय धर्म, या देशाचा क्षत्रिय धर्म सांगतो की तुम्ही अडचणीत असताना जर तुम्हाला कोणी तांब्याभर पाणी पाजलंय तर तुमचं कर्म बनतं की तो माणूस अडचणीत असताना तुम्ही त्याच्या मदतीला धावून जाणं. ज्यावेळी या औंधसह 21 गावांचा पाणी प्रश्न पेटला, 1.2 TMC पाणी कणेरमधून अजितदादांनी मंजूर करून दिलं. त्या योजनेला 450 कोटीचा निधी मंजूर करून दिला. आज ती योजना पूर्णत्वास नेण्यासाठी लागणारी राज्यपालांच्या परमिशनसाठी या दादांचे प्रयत्न चालू होते. तुम्ही आम्ही अडचणीमध्ये असताना ज्यावेळी दादा उभे राहिले, त्यावेळी ज्यावेळी दादांचा पक्ष आज अडचणीमध्ये आहेत, आज दादांच्या नेतृत्व नसताना हे सगळेजण लढत आहेत, त्यावेळी आज आपलं काम आहे की आपण त्यांच्या पाठीशी उभं राहणं.
म्हणजे महाराष्ट्राचा आत्मा होता. दादा गेले त्या क्षणी महाराष्ट्र जो हळहळला, ही खरी महाराष्ट्राची श्रद्धांजली आहे. कामं होतात, लोकांच्या इच्छा पूर्ण होतात, लोक गाराणी गातात, लोकांच्या इच्छा पूर्ण करण्याकरता तुम्हालाही काम करावं लागतं. परंतु दादा गेल्याची जी खंत आहे, जोपर्यंत राजकारण आहे तोपर्यंत ते खंत कधी राहणार नाही, थांबणार नाही.
28 तारखेला आपल्या सर्वांचे लाडके अजितदादा यांचा दुर्दैवी विमानाचा अपघात झाला. त्या दिवशी सूर्य उगवला, पण ज्या नेतृत्वाने खऱ्या अर्थाने ज्या सूर्याने आपल्याला प्रकाशित केले या सातारा जिल्ह्याला, खटाव तालुक्याला, खास करून आपल्या औंधला, ह्या वरुड गावाला, ह्या आपल्या भागाला, ज्यांनी आपल्या भागाचा विकास करण्यास ज्यांचं सर्व योगदान होतं, ते आपले दादा आपल्या सर्वातून निघून गेले. महाराज, मला एक सांगायचे, अण्णा, हे गाव अजितदादांवरती प्रेम करणारं गाव आहे, शरद पवार साहेबांवरती प्रेम करणारं, राष्ट्रवादीवरती प्रेम करणारं गाव आहे. ह्या गावाएवढं दुःख कोणालाच झालं नसेल महाराज. ह्या आजपर्यंत इतिहास आहे महाराज, ह्या गावातून कधीच राष्ट्रवादी सोडून एक मत सुद्धा कुठल्या दुसऱ्या पक्षाला जास्त गेलं नाही. कायम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच इथं मताधिक्य जास्त होतं, कारण की दादांवरती प्रेम होतं, तुमच्यावरती सर्वांचा इथल्या गावातल्या लोकांचा विश्वास होता.
माजी उपमुख्यमंत्री तथा आपल्या जिल्ह्याचा एक हक्काची व्यक्ती माननीय श्री अजितदादा पवार हे थोड्या दिवसापूर्वी आपल्यातून आपल्याला सोडून गेले. त्यानिमित्ताने या ठिकाणी आपण श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली देत असताना त्यांच्या आठवणी खूप आहेत. 16 गाव असेल, 21 गाव असेल, अशा पाणी विषयामध्ये भरपूर वेळा आमची मिटिंग औंधमध्ये, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये बरेच वेळा मिटिंगी झाल्या. त्या मिटिंगमध्ये जवळून संपर्क माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांच्याशी बोलण्याचा योगायोग आला. अतिशय धडाडीचं नेतृत्व आणि रोखठोक, होणार तर होणारच, नाही तर नाही म्हणून सांगायचे, असं एक व्यक्तिमत्व पुन्हा महाराष्ट्राला होणे नाही. म्हणून मी माझ्या वतीनं महाराज साहेब, आम्ही तुमच्या पाठीमागे ठाम उभा आहोत.
शोकाकुल वातावरणामध्ये आपण सर्वजण राज्याचे लाडके नेते सन्माननीय अजितदादा यांच्या अचानक जाण्यानं संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली. याच परिस्थितीमध्ये आज आपण वरुड या ठिकाणी त्यांच्या शोकसभेचं आयोजन केलं. त्या शोकसभेच्या निमित्तानं त्यांच्या विचारांना उजाळा देण्याकरता, त्यांच्या स्मृतीला अभिवादन करण्याकरता या ठिकाणी औंध संस्थांच्या अधिपती सन्माननीय राणीसाहेब यांच्या नेतृत्वाखाली येत्या 7 तारखेला होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकासंदर्भात या आपल्या गटाचे अधिकृत उमेदवार सौ मनीषा योगेश फडतरे आणि पंचायत समिती गणामधून शुभम शिंदे यांची उमेदवारी राणीसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या गावामध्ये शोकसभा होईत या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही आपणा सर्व आलेलो आहे. हे करत असताना आम्ही त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मागची जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लढलो. मी आणि पिंटू पैलवान संदीप मांडवे आम्हा दोघालाही आपल्या सर्व माता भगिनी तरुण मित्रांनी मनापासून सहकार्य केलं, निवडून दिलं आणि आम्ही आपल्या राणीसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली फुल नाही फुलाची पाकळी शक्य होईल तेवढा आपणासाठी करण्याचा प्रयत्न केला.
दुःख कोसळलेलं आहे त्या संदर्भात एक कविता आहे माझ्याकडे. औंध संस्थांची रणरागिणी, औंध संस्थांची रणरागिणी, आभाळा एवढं दुःख तुम्हाला पचवावं लागेल. राणी महाराज, आभाळा एवढं दुःख तुम्हाला पचवावं लागेल. अजितदादांच्या कार्याला राणी महाराज तुम्हाला समर्थपणे पेलावं लागेल. विरोधकांचे डावपेच हाणून पाडण्या राणी महाराज तुम्हाला जिजाऊ व्हावं लागेल. लबाड ढोंगी कावळ्यांना दूर ठेवावं लागेल. खटाव तालुका कुटुंबाच्या राणी महाराज, खटाव तालुका कुटुंबाच्या आधारवड आदेशाचं तुम्ही पालक व्हा. त्यांच्या प्रत्येक निर्णयाचा सन्मान तुम्ही ठेवावा. नावं ठेवणाऱ्या लोकांना तुम्ही दुर्लक्षित करावं. राणी महाराज, नावं ठेवणाऱ्या लोकांना तुम्ही दुर्लक्षित करावं. अजितदादांची वाघीण आहे हे ठणकावून सर्वांना सांगावं. उपस्थित बंधू, हॅलो, या ठिकाणी अजितदादा यांनी महाराष्ट्रासाठी सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी त्यांनी काम केलेलं आहे. कधी अजितदादांच्या तोंडून जातीपातीचं राजकारण कधी ऐकलं का? हिंदू मुस्लिम वाद कधी त्यांनी चिघळवला का? कधी त्या विषयावरती अजितदादा बोलेल नाही. अजितदादांनी तुम्हाला एक माहितीचं सांगतो, साहेब आर्थिक विकास महामंडळ जी मराठा समाजासाठी देण दिलेले आहे, त्यावेळेस 2005 साली अजितदादा आणि चंद्रकांत हंडोरे साहेबांच्या माध्यमातून ही अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाची स्थापना झाली.
घास दादा, महाराष्ट्राचा श्वास दादा, महाराष्ट्राचा विश्वास दादा आणि महाराष्ट्राचा विकास दादा. 28 जानेवारी एक अशी सकाळ झाली की या राज्यामध्ये ती सकाळ होताच काळाकूट अंधार पसरला. बघता बघता 8:45ला एक बातमी वाऱ्यासारखी पसरली, दादांच्या विमानाचा अपघात झाला, दादांचं विमान कोसळलं आणि सगळ्या महाराष्ट्राच्या टाळू फोडला. प्रत्येकाचं चेहऱ्यावरचं हसू थांबलं, वारं सुद्धा वाहता वाहता जागेवर स्तब्ध झालं आणि अख्खा महाराष्ट्र गहिवरू लागला. ते आपल्या लाडक्या दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आजची शोकसभा. खरं तर वक्त्यांनी सांगितलं की या वरुड गावावर राष्ट्रवादीचं किती प्रेम होतं, वरुड गावासाठी राष्ट्रवादीने केलेलं योगदान निश्चितपणानं हे वरुड गाव पहिल्यापासून एखादी गोष्ट करायची म्हटलं की एकच संघ असतं, विकासाच्या विचारात एक ताकदीने उभं राहतं आणि ही एक ताकद बघूनच या पक्षाचे सर्वेसर्वा मोठे साहेब असतील, दादा असतील, अनेकदा या छोट्या गावामध्ये इथं तुमच्या एकीने निर्माण केलेली विकासाची अनेक दालनं पाहण्यासाठी साहेब थांबले होते, दादा आले होते. आणि खऱ्या अर्थाने हे गाव राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हाच्या विचाराचं गाव. 7 तारखेला जिल्हा परिषदेची निवडणूक येऊ घातली, 3 दिवसावर मतदान आलेलं आहे. आज 4 तारीख आहे, उद्या दिवस प्रचार प्रक्रिया चालू राहणार संध्याकाळी 10 वाजेपर्यंत. लोकांच्या पर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. प्रत्येक गावागावात दादांच्या घटनेमुळे मतदारामध्ये नैराश्य आहे, एक वेगळं वातावरण आहे. अजून दुःखातनं ग्रामस्थ बाहेर निघालेले नाहीत, कारण दादांनी या राज्याचा विकास करताना जात पात काय धर्म काही सुद्धा पाहिलं नाही. या राज्याला नंबर 1 बनवायसाठी जे जे काय करता येईल ते ते करायचा दूरदृष्टी ठेवून प्रयत्न दादांनी केला आणि तो यशस्वी प्रयत्न केला. खटाव तालुक्यात तर दादांनी रस्त्याची जाळीच्या जाळी निर्माण केली. या राज्यामध्ये अनेक शिक्षण संस्था निर्माण केल्या की जिथे सर्वसामान्य परिवारातला विद्यार्थी चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेऊ शकेल.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.